संपूर्ण महाराष्ट्रासह विदर्भ व अमरावती जिल्ह्यात सततच्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामुळे शेतकरी राजा हा हवालदिल झालाय. या शेतकऱ्याला मदतीचा हात म्हणून अमरावती जिल्ह्यातील सर्वात मोठा गरबा ग्रुप तो म्हणजे परंपरा गरबा ग्रुप. या गरबा ग्रुपच्या वतीनं तब्बल एकवीस लाख रुपये हनुमान चालिसा ट्रस्ट माध्यमातून मुख्यमंत्री सहाय्यता निधीत शेतकऱ्यांसाठी देण्यात आले. याचं प्रत्येक क्षेत्रातून शेतकऱ्यांना मदतीचा हात सर्वांनी दिला तर शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात जाणार नाही. महाराष्ट्रातील पहिले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असे मुख्यमंत्री आहेत की ज्यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार पाचशे कोटींची सरळ हाताने मदत दिली आहे व दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. संपूर्ण शेतकऱ्यांची दिवाळी ही आनंदात जाणार आहे, अशी प्रतिक्रिया आमदार रवी राणा यांनी अमरावती इथं दिली आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये आणि अमरावती जिल्ह्यामध्ये निसर्गाची साथ न मिळाल्यामुळं शेतकऱ्यावर मोठं संकट आलेलं आहे आणि या संकटामध्ये अमरावती जिल्ह्यातला सगळ्यात मोठा जो गरबा आहे, जो आज नवरात्रामध्ये गरब्याचं आयोजन केलं होतं, परंपरा ग्रुप महाराष्ट्रामध्ये एकमेव उदा उदाहरण आहे की गरबाच्या ग्रुपनी, परंपरा ग्रुपनी अमरावतीमध्ये एकवीस लाख रुपये हनुमान चालिसा ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देण्यात आलेला आहे. आज शेतकऱ्यांसाठी गरबा खेळणाऱ्या सगळ्या आमच्या महिला, युवक एक एक रुपया सगळ्यांनी जमा करून या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना मदत केलेली आहे मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये. त्याचा धनादेश हा मुख्यमंत्र्यांना सुपूर्द केलेला आहे आज अमरावतीमध्ये. आणि मला असं वाटते की अशा प्रकारची प्रेरणा सगळ्यांना मिळाली पाहिजे. प्रत्येक क्षेत्रातून मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये शेतकऱ्यांना मदतीचा हात हा सगळ्यांनी पुढे येऊन जर मुख्यमंत्र्यांना दिला तर मला वाटते या ठिकाणी शेतकऱ्यांचं दिवाळी अंधारामध्ये जाणार नाही. आणि एकतीस हजार पाचशे कोटी रुपयाचा पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्यांनी एकतीस हजार पाचशे कोटी रुपये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सरळ हातानं मदत केली. आज कुठल्याही प्रकारचा निकष न ठेवता एकतीस हजार पाचशे कोटी रुपयाचा पॅकेज हा दिवाळीपूर्वी पूर्ण शेतकऱ्यांना मिळणार आहे. सगळ्या शेतकऱ्याची दिवाळी हे आनंदामध्ये जाईल, उजेडामध्ये जाईल. आणि मुख्यमंत्र्यांच्या खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शेतकऱ्याच्या वतीने मनापासून धन्यवाद मानतो की मुख्यमंत्र्यांनी निसर्गाने नाही दिली साथ आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिली शेतकऱ्यांना साथ, अशा प्रकारचं असा अशा मुख्यमंत्र्यांनी मदतीचा हात जो दिला त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करेल. धन्यवाद.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.